मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महिलांना आता जानेवारीचा हप्ता लवकरच मिळणार असल्याची तारीख देखील जाहीर झाली आहे. कोणत्या तारखेला महिलांच्या खात्यावरती हे पैसे जमा होतील याबाबतची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आता समोर येत आहेत. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केले जाते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या अकाउंटवरती पैसे येतात. अनेक गेल्या अनेक दिवसापासून महिला जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. जानेवारीचा हप्ता लवकरच मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता मकर संक्रांतीच्या दिवशी येईल असं सांगण्यात आले होते, परंतु त्या दिवशी पैसे न आल्याने महिला निराश झाल्या होत्या. मात्र आता सव्वीस जानेवारीला महिलांना हा हप्ता मिळणार आहे. महिलांना हा पंधराशे रुपयांचा हप्ता जानेवारीमधील हा मकर संक्रांतीच्या दिवशी येईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु हा हप्ता न आल्यामुळे महिला निराश झाल्या होत्या. आता महिलांना आशा लागली होती की नवीन हप्ता कोणत्या तारखेला येईल, कधी जमा होईल, तर सव्वीस तारखेला हा हप्ता जमा होण्याची शक्यता सांगण्यात येत आहेत. तर अजून मोहरी काय अपडेट आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आज दिनांक तेवीस आहे. फक्त तीन दिवसातच महिलांना पैसे मिळणार आहेत. सव्वीस जानेवारीला हप्ता मिळणार आहे अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. आता आज दिनांक तेवीस आहे. तुम्ही हा व्हिडिओ कधी बघता हे माहीत नाही, परंतु आपण जेव्हा हा व्हिडिओ बनवत आहे त्याची तारीख आज तेवीस आहे. त्यामुळे हा सव्वीस तारखेला हप्ता मिळणार असल्यामुळे फक्त तीन दिवसच बाकी आहेत. याची घोषणा मंत्री आदिती तटकरे यांनी केली होती. त्यामुळे सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांना पैसे मिळणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. हजारो अपात्र महिलांनी आपले अर्ज माघारी घेतले आहेत, तर अनेक महिला अजूनही अर्ज माघारी घेत आहेत. दरम्यान खोटी माहिती भरून या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचे पैसे परत घेतले जाणार असल्याची घोषणा आदिती तटकरे यांनी केली होती. त्यामुळे खोटी माहिती भरून अर्ज करणाऱ्या महिलांवर टांगती तलवार आहे. आता जे काही खोटी भरून मा खोटी माहिती भरून ज्यांनी अर्ज केले होते त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाण्याची घोषणा देखील मंत्री आदिती तटकरे यांनी केली होती. त्यामुळे ज्या काही महिलांनी खोटे अर्ज केले होते त्यांच्यावरती टांगती तलवार आहे. त्यांना इथून पुढे लाभ तर मिळणार नाही, परंतु जे काय आतापर्यंत रक्कम मिळाली होती पंधराशे रुपये दर महिन्याची ती देखील परत घेतली जाऊ शकते. आता कशा प्रकारे महिलांकडून ही रक्कम परत घेतली जाईल याबाबत अद्याप कोणतेही स्पष्टीकरण म्हणजे समोर माहिती आलेली नाही, परंतु नुसतं घोषणा करण्यात आली आहे की ज्या महिलांनी खोटे अर्ज केले होते त्यांच्याकडून आम्ही रक्कम रक्कम परत घेणार आहोत.